काहीच दिवसांपूर्वी नाना पटोले यांनी एक फेक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला. तो फेक नरेटिव्ह असा होता की अटल सेतूला तडे गेलेले आहेत, म्हणजे बघा अठरा हजार कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झालेला आहे. म्हणजेच काय, अटल सेतूला तडे गेलेले आहेत याचा अर्थ असा आहे की अटल सेतूचे काम व्यवस्थित झालेले नाहीये आणि अटल सेतूमध्ये ज्यांनी काम केलेलं आहे त्यांनी पैसे खाल्लेले आहेत. पर्यायाने सरकारने देखील यामध्ये प्रचंड घोळ केलेला आहे. अशा प्रकारची राळ उठवण्याचा प्रयत्न नाना पटोले यांनी केला. मात्र अटल सेतू आणि तिथल्या रोडला तडे गेलेले आहेत हे नानांचं जे विधान होतं, हा नाना पटोले यांचा जो दावा होता तो किती पोकळ होता आणि किती खोटा होता हे आता मीडिया समोर आलेलं आहे, जनतेसमोर आलेलं आहे. नाना पटोले यांनी जो फोटो आणि अटल सेतूचे जे तडे गेलेले चित्र दाखवलेले होते ते मुळात अटल सेतूचे नव्हतेच, तर अटल सेतूच्या बाजूला जो सर्व्हिस रोड होता त्या सर्व्हिस रोडला ते तडे गेलेले होते. बरं, या सर्व्हिस रोडला हे तडे कशामुळे गेलेले होते? कारण खाडीमध्ये भर टाकून हा सर्व्हिस रोड बनवण्यात आलेला होता. सर्व्हिस रोडचा अर्थ असा असतो की पर्यायी रोड. आता या पर्यायी रोडला जर तडे गेले तर ते अटल सेतूला गेलेले तडे आहेत असं दाखवणं म्हणजे खोटा नरेटिव्हच ना हो. बरं, खाडीमध्ये जर तुम्ही भर टाकली आणि पर्यायी रस्ता बनवला तर त्याची वेळोवेळी डागडुजी करावीच लागणार. बरं, ज्या कंपनीने हा रस्ता बांधला त्या स्टारबॅक कंपनीच्या अधिकाऱ्यांनी या गोष्टीची कबुली देखील दिली आणि तात्काळ तो रस्ता दुरुस्त करण्यात येईल अशी ग्वाही देऊन काम सुरू देखील केलं. पण नेहमीप्रमाणेच खोटा नरेटिव्ह लोकांमध्ये पसरवून सरकारला बदनाम करण्याची संधी महाविकास आघाडी, नाना पटोले, शरद पवार, uddhav thackeray अजिबातच सोडत नाहीत. आणि आता पुन्हा एक असाच खोटा नरेटिव्ह या लोकांतर्फे पसरवण्यात येत आहे, जो आजच्या व्हिडिओमध्ये किती धादांत खोटा आहे हे दाखवण्याचा आम्ही एक छोटासा प्रयत्न करत आहोत. तेव्हा आजचा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, आजचा व्हिडिओ संपूर्ण बघा. काय आहे यांचा नवा खोटा नरेटिव्ह हे जाणून घेण्या अगोदर एक छोटीशी विनंती, तुम्ही जर अजून MAHA PRAPANCH या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. अटल सेतू प्रमाणेच आता नाना पटोले यांनी आणि महाविकास आघाडी यांनी एक आणखी खोटा नरेटिव्ह पसरवण्याचा जोरदार प्रयत्न सुरू केलेला आहे आणि तो खोटा नरेटिव्ह म्हणजे महायुती सरकारने पाणीपट्टीमध्ये प्रचंड वाढ केलेली असल्याने शेतकऱ्यांना प्रचंड हाल सहन करावे लागत आहेत. महायुती सरकारने पाणीपट्टीमध्ये तब्बल पाच हजार रुपयांची वाढ केली असल्याने गोरगरिबांचे हाल होत आहेत. महायुती सरकारने पाणीपट्टीमध्ये दहा पटीने वाढ केलेली आहे असा गंभीर आरोप महाविकास आघाडी, नाना पटोले, शरद पवार, uddhav thackeray, sanjay raut यांच्यातर्फे आता पसरवण्यात येत आहे. मात्र यांच्या या दाव्यामध्ये, यांच्या या खोट्या नरेटिव्हमध्ये कितपत तथ्य आहे हे आता आपण जाणून घेऊया. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांच्या वेळी सुद्धा या लोकांनी असाच खोटा नरेटिव्ह लोकांमध्ये पसरवला, लोकांमध्ये संभ्रम निर्माण केला, लोकांना भ्रमित केलं आणि मतं मिळवली. मात्र आता EKNATH SHINDE, अजित पवार आणि devendra fadanvis यांनी देखील मनावर घेतलेला आहे की या विरोधकांकडून जो काही खोटा नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला जाईल तो वेळीच उघडा पाडावा. यासाठी EKNATH SHINDE, devendra fadanvis आणि अजित पवार तिघेही कामाला लागलेले आहेत. त्यासाठी त्या लोकांचं खरं तर अभिनंदनच की खरी गोष्ट जनतेपर्यंत समजणं अत्यंत गरजेचं आहे. आता पाणीपट्टीबद्दल हा जो खोटा नरेटिव्ह सेट करण्यात येत आहे ते नेमकं प्रकरण काय आहे हे आपण जाणून घेऊया. काँग्रेसने आता बातमी पसरवली आहे की आत्ताच्या सरकारने पाणीपट्टीमध्ये दहा पट वाढ केलेली आहे. अहो, पण खरोखरच ही वाढ केली कोणी हे तर आधी तपासून बघायला हवं ना. एकोणतीस मार्च दोन हजार बावीस रोजी म्हणजे जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा maharashtra जलसंपत्ती नियमन प्राधिकरणाने म्हणजेच M W R R A ने एक आदेश जारी केला आणि त्यानुसार ही दरवाढ झाली. ही संपूर्ण दरवाढ महाविकास आघाडीच्या काळातच झाली आणि आता हीच माणसं बेशरमपणे, निर्लज्जपणे महायुतीच्या सरकारवर आरोप करत आहेत. महाविकास आघाडीच्या काळामध्ये मुख्यमंत्री कोण होतं? uddhav thackeray होते. दोन हजार अठरा मध्ये प्रवाही आणि खाजगी उपसा सिंचनाचे दर वेगवेगळे होते. मात्र दोन हजार बावीस मध्ये खाजगी उपसासाठी स्वतंत्र दर न देता प्रवाहीचेच दर लागू करण्यात आले आणि म्हणूनच जे पाचशे रुपये होते त्याची दहापट वाढ होऊन पाच हजार रुपये झाली. पण हे पाप महाविकास आघाडी सरकारचं, हा कारनामा महाविकास आघाडी सरकारचा. मात्र याचं खापर फोडलं जातंय ते महायुतीच्या सरकारवर, जेव्हा महायुतीचं सरकार शेतकऱ्यांवर अतिरिक्त दंड पडू नये यासाठी प्रयत्न करत आहे आणि ही जी दरवाढ झालेली आहे त्याला स्थगिती देण्याचं काम आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे. या आठवड्यामध्येच या संदर्भातली सर्व कार्यवाही पूर्ण होणार आहे आणि याचा खुलासा devendra fadanvis यांनी स्वतः केलेला आहे. एक तर स्वतःच वारेमाप दरवाढ करायची आणि त्याचं खापर इतरांवर फोडून आपण कसे चांगले आहोत, आपण कसे शेतकरी धार्जिणे आहोत हे सिद्ध करण्याचा uddhav thackeray, शरद पवार आणि काँग्रेस यांचा जुनाच डाव आहे. हे असलं गलिच्छ आणि घाणेरडं राजकारण करून, खोटा प्रचार करून, खोटा नरेटिव्ह सेट करून हे लोकांची मतं मिळवण्यामध्ये यशस्वी होतात. आपल्याकडची भोळी भाबडी जनता सुद्धा यांच्या या खोट्या प्रचाराला बळी पडते. आपल्याकडचा चहा बिस्किट पत्रकार देखील कुठल्याही बातमीची शहानिशा न करता थेट ती बातमी प्रसारित करण्याचा अट्टाहास करत असतो. का? कारण या लोकांना खरी पत्रकारिता करायचीच नाहीये. पत्रकारितेसाठी जे कष्ट घ्यावे लागतात ते कष्ट ह्या लोकांना घ्यायचेच नाहीयेत. या लोकांना हाताला येईल ती बातमी रंगवून सांगण्याची सवय लागलेली आहे आणि त्यातल्या त्यात हे चहा बिस्किट आणि पाकिट पत्रकार आपल्या खाल्लेल्या मिठाला निष्ठेने जगत महायुती सरकार कसं भ्रष्ट आहे हेच दाखवण्याचा प्रयत्न करतात. मात्र जे अध्यादेश निघालेले आहेत ते कोणाच्या काळात निघालेले आहेत, कोणी काढलेले आहेत, दरवाढ कोणी केलेली आहे हे मात्र ही लोकं अजिबातच सांगत नाहीत. पण सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये असल्या गोष्टी लपून राहत नाहीत. महाप्रपंच प्रमाणेच अनेक जण असे आहेत जे या लोकांचा खोटा प्रचार आणि खोटा नरेटिव्ह उघडा पाडत आहेत. मित्रांनो, अशा सगळ्यांचे हात बळकट करणं आणि अशांचा आवाज सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवणं ही तुमची देखील जबाबदारी आहे. या लोकांनी अगोदर संविधान बदललं जाईल असा खोटा प्रचार केला, त्यानंतर आता अटल सेतूवर खोटा प्रचार केला, devendra fadanvis maharashtra राज्य सोडून जाणार असाही खोटा प्रचार सुरू आहे आणि आता चक्क स्वतःच केलेली दरवाढ यावर आरडाओरडा करून लोकांना भ्रमित करण्याचं काम या लोकांतर्फे भरपूर मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. स्वतःकडे जेव्हा सत्ता असते तेव्हा हे लोक निर्लज्जपणे दरवाढ करतात आणि त्यानंतर जेव्हा विरोधी पक्षामध्ये बसतात तेव्हा बेशरमपणे सत्ताधारी सरकारवर टीका करत असतात. दोन हजार बावीस मध्ये पाचशे रुपयांची दहापट दरवाढ करून पाच हजार पर्यंत नेण्याचा बेशरमपणा जो या लोकांनी केला आणि आता त्याचं खापर हे महायुतीवर जे फोडत आहेत, यातूनच दिसून येतं की या लोकांना शेतकऱ्यांचा आणि सामान्य जनतेचा किती पुळका आहे, किती कणव आहे आणि यांना सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नांची खरंच किती चाड आहे. स्वतः चुकीचे निर्णय घेऊन चुकीची धोरणं अवलंबून जनतेच्या समस्या वाढवायच्या, त्यांच्या जखमांवर आणखी मीठ चोळायचं काम आतापर्यंत काँग्रेस करत आलेली आहे. त्यांच्या वळचणीला आता uddhav thackeray सुद्धा जाऊन बसलेले आहेत आणि जर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकांनंतर परत हे महाभकास आघाडीचं सरकार जर उरावर बसलं तर विचार करा हे किती पटीने दरवाढ करतील. यामुळेच या लोकांचा खोटा नरेटिव्ह उघडा पाडणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणूनच तुम्हा सगळ्यांना विनंती आहे मित्रांनो, अजून जर MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच अवश्य सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक सुद्धा दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. या दोन्ही यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही काँग्रेसचा खोटारडेपणा सोबतच खोटा नरेटिव्ह पसरवण्याचा जो प्रयत्न सुरू आहे तो हाणून पाडण्याचा निष्ठेने प्रयत्न करत आहोत आणि हे सगळं केवळ आणि केवळ maharashtra धर्माला जागून या मातीशी इमान ठेवून काम करत आहोत. महाराष्ट्रातल्या जनतेचं भलं व्हावं, आपल्या महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येणं अत्यंत गरजेचं आहे. तेव्हा मित्रांनो, या व्हिडिओद्वारे जी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे ती अनेकांपर्यंत पोहोचवण्यासाठी देखील आम्हाला सहकार्य करा, पाठिंबा करा तुमच्या सहकार्य, पाठिंबा आणि आशीर्वादाशिवाय या लोकांचा खोटा नरेटिव्ह उघडा पडणं शक्य नाहीये. तेव्हा आजचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणावर लाईक करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. काँग्रेसच्या खोटारडेपणावर आणि या लोकांच्या खोट्या नरेटिव्हवर तुम्हाला जर काही बोलायचं असेल तर कमेंटमध्ये तुमचं मत नक्की मांडत चला. कमेंटमध्ये तुमचं मत मांडणं का गरजेचं आहे, त्याचं कारण असं आहे मित्रांनो की या लोकांना लक्षात येईल की यांचा भामटेपणा आता लोकांपर्यंत पोहोचतोय. सोबतच आम्हाला देखील जाणीव होते की पुढचा व्हिडिओ आम्ही कोणत्या मुद्द्यावर बनवणं गरजेचं आहे. तेव्हा आपलं मत कमेंटमधून वेळोवेळी मांडत चला. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांची आतुरतेने वाट बघत असतो, कारण आम्हाला त्यातूनच कळतं की पुढचा व्हिडिओ कोणत्या मुद्द्यावर बनवला गेला पाहिजे. तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.